झाल्यापेक्षा घेतली पण खूप अशी घातली की गोडा होते आणि दोरे पण वडले जाते. चला याचा खूप चांगला उपयोग करूया, कारण ही साडी तर वाया जाऊ द्यायची नाही. आणि याचं काय काय बनवता येईल ते पण आपण बघूया, कारण एका साडीचा किती हा उपयोग होऊ शकते. आणि आपल्याला जर शिवण्याची आवड असेल तर आपण ह्या साडीमधून वेगवेगळ्या वस्तू शिवून बघू शकतो. शिकण्यासाठी पण चांगला उपयोग होईल, कापड मोठा मिळेल आपल्याला.
बघा, 5 बाय 10 अशी मी पट्टी कापून घेतलेली आहे आणि अशा आपण हिरव्या रंगाच्या 3 आणि जांभळ्या रंगाच्या 2 अशा पट्ट्या कापून घेणार आहे. बऱ्याचदा आपल्याकडे अशा कापडाच्या पट्ट्या राहिल्या ना, ते वेगवेगळ्या रंगात असले तर खूप छान आपण वेगवेगळ्या डिझाईनची पिशव्या शिवू शकतो. हे तर साधी आणि सोपी छोटीशीच आहे. मला तर भरपूर आयडिया करायची आहे साडीपासून, म्हणजे थोड्या वेगळ्या पण करूया, पण आज एकच झाली कारण मध्येच कामं आले. मग हे पट्टी कापून घेते म्हटलं आणि हे पट्टी कापल्यावर त्या पट्टीच्याच मापाने बाकीच्या कापून घेऊ. असं पेपरवर जर आपण आधी कटिंग करून घेतली ना कोणत्याही गोष्टीची, तर नवीन शिकणाऱ्यांसाठी पण हे चांगलं राहते आणि मग त्याच मापाने आपण बाकीचंसुद्धा काम करू शकतो किंवा कापडावर केलं तरी चालेल आणि पण प्रॅक्टिस पण होईल आपली. बघा, अशा पद्धतीने मी पट्ट्या कापून घेतल्या. आता एकाला एक जोडून घेईन. साधी आणि सिंपलच पिशवी शिवली आहे, काही वेगळं नाही आहे. तरी पण म्हटलं बघा त्या साडीचा वेगळा उपयोग कसा होईल, कारण ह्या पदराचा रंग वेगळा होता आणि साडी पूर्ण अशी ब्ल्यू रंगाची होती. म्हटलं चला आता याचं या पद्धतीने पहिली पिशवी शिवून बघू, कारण आपण एकदा शिवलं ना आपल्याला नवीन आयडिया आपोआपच येत राहतात, म्हणून शिवायला सुरुवात केली पाहिजे. आणि अशा जुन्या कपड्यापासून जर आपण सुरुवात केली ना शिवण्याला, अस्तर लावण्याला किंवा कशाला, तर आपले आहे ना पैसेसुद्धा वाचेल, आपल्याला शिकणंसुद्धा होईल. त्याच याच्या पण मी पट्ट्या कापून घेत आहे, जसं कापड होतं ना त्याच्यामध्ये ठेवून. याच्या पण बघा 4 कापल्या मी आणि याच्या मला एका याला 3 आणि एका याला 2 असं करून मी भाग तयार केलेले आहे, एकाला एक जोडून. ते दाखवते तुम्हाला समोर कशा पद्धतीने केले तर. आणि अजून दुसऱ्या वस्तू शिवणं राहूनच गेल्या, कारण आपला छंद जोपासणं म्हणजे तर आपल्या आवडीनुसार कामं केले पाहिजे. जास्तच कामाची घाई केली तर मग ते कामं बरोबर पण होत नाही. आणि आज तसंच झालं माझं. पहिले मी एवढी शिवलेली पिशवी उलट्याच पद्धतीने मध्येच सगळे आले ना उलट्या पद्धतीने जोडून दिली आणि ते शिलाई उसवतच नव्हत्या, कारण ह्या शिलाई आहे ना मशीनच्या खूप पक्क्या अशा बसलेल्या होत्या. पण मग ते कापड फाटण्याची सुद्धा भीती असते आणि मेहनत पण खूप लागते परत करायला, म्हणून या गोष्टी बघून केल्या पाहिजे. पण अशी चूक झाल्याशिवाय आपल्याला कळत नाही, कारण मग नंतर पुढच्या वेळेला आपण बघून जास्त करतो. असं होते कधी कधी घाईमध्ये, बऱ्याचदा उलटे पालटे पार्ट जोडल्या जातात. नवीन नवीन शिवण क्लास शिवताना तर बऱ्याचदा असं व्हायचं, ब्लाऊजचं खूप उलटं पालटं जोडल्या जायचं, मग परत उसवा ते परत करा, भरपूर वेळा केलेलं आहे. तरी ब्लाऊजचं थोडंफार जरी चूक झाली ना तर ते हे व्हायचं, पायपिंगचा खूप प्रॉब्लेम व्हायचा. मग शेवटी शेवटी मी शिवणं बंद केलं, पण बाहेरचेसुद्धा शिवले होते, छान बसले होते, पण मी स्वतःचे मग काही शिवले नाही, बरेच दिवस झाले आता. आता बघेल कधी मनात आलं तर शिवेल, नाही तर मग आपलं बाकीचं शिवणकाम पिको फॉल वगैरे हे सगळं करेल. बघा या पद्धतीने पट्ट्या मी जोडला. पहिले बघत होते अशा पद्धतीने जोडल्या तर चांगलं दिसेल का, किंवा मग अशा पद्धतीने कमी पडत होत्या पट्ट्या, जास्त जोडायला पाहिजे होत्या मी, पण या पट्ट्या मी कमी जोडल्या होत्या. मग बघा परत ग्रीन जोडली, म्हणजे 3 ग्रीन लावल्या आणि 2 ब्ल्यू लावल्या. पण मी आपण जसे प्लेट्स करतो ना त्या पद्धतीनेच नंतर जोडल्या, त्या तुम्हाला दाखवते. पिशवी खूप छोटी झाली आहे, कारण तेच म्हटलं तुम्हाला उलटं जोडल्यामुळे मग थोडासा कापड गेला तिचा. या पद्धतीने करून बघितलं, पण ते काही मग कापड कमी पडत होता. अशी पण खूप सुंदर पिशवी होते. पण आता मी मग आपले जसे फोल्ड मारतो ना आपण एखाद्या कपड्याला मिऱ्या करतो तेव्हा तशाच पद्धतीने बघा आता पुढं दाखवतो कसं जोडलं तर. आणि पिशवी तुम्हाला आवडली तर नक्की करून बघा, नाहीतर मग तुम्ही वेगळी अजून पद्धत वापरू शकता. पण तुम्हालाही शिवण्याची आवड असेल ना तर नक्की शिवून बघा. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही पण तुमचा छंद नक्की जोपासा मैत्रिणींनो. बघा या पद्धतीने मग मी प्लेट्स करून घेतल्या, कारण बऱ्याचदा अशा पट्ट्या उरल्या तेव्हा असं वेगवेगळ्या जोडून म्हणजे आपण करू शकतो. छोट्या छोट्या पट्ट्या जोडूनसुद्धा पिशव्या तयार होऊ शकते. बघा या पद्धतीने सर्व प्लेट मारले, असे प्लेट्स मारून छोटा कापड तयार झाला आपला. पण म्हटलं आता वेगळ्या पद्धतीची थोडी पिशवी तयार होईल म्हणून मी केलं आहे का. तुम्हाला जर वेगळ्या पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही तसं पण करू शकता. बघा या पद्धतीने मी जोडून घेतलेलं आहे. आणि आज व्हिडिओ बनवून होते का नाही असंच वाटलं होतं मला, आणि कारण बाहेर पण गेल्यानंतर मग आता झालं तर म्हटलं तुम्हाला दाखवतेच, नाही तर मग अजून असं होते की उद्यावर काम जातात. या पद्धतीने छान असे फोल्ड करून घेतले मी. कालची पण पर्स खूप सुंदर झालेली आहे, नक्की करून बघा त्या पद्धतीने, खूप छान दिसेल तुम्हाला. या पद्धतीने बघा शिलाई मारली आहे, दोन्ही साईडनं तसंच करायचं सेम, पलटूनसुद्धा या साईडने तशाच आपल्याला प्लेट्स करून घ्यायच्या वरून जशा केल्या आपण तशाच. आणि नंतर खालच्या साईडनं अस्तर लावायचं आहे. साडीचा कापड असल्यामुळे खूप पातळ असल्यामुळे अस्तर लावणं तर आवश्यकच आहे, नाही तर जाडा जर कापड असेल नाही लावलं तरी चालेल, पण अस्तर लावलं की पिशवी अजून छान होते आणि जास्त दिवस टिकतेसुद्धा. कोणत्याही कपड्याला अस्तर लावलं की तेच आहे. बघा या मापानुसार नंतर मी कापून घेतला आणि ह्या काटाचा भाग थोडा जास्त घेतला, कारण हाच मी वरून फोल्ड मारणार आहे असा समोरच्या बाजूनं, त्याच्यामुळं मग थोडं जास्त घेतलं बघा त्याच्यासाठीच. आणि तशाच पद्धतीने मग अस्तर जोडते, फक्त हा वरचा भाग असा फोल्ड मारणार आहे, पट्टीचा आपलं काम करणार आहे तो. आणि कापड कापून लगेच ते काम करून घेते जोडून. बघा या पद्धतीने आता कापणं झालं माझं, आम्ही लगेच जोडून पण घेतलं. बघा वरची जी पट्टी होती ना मी जास्त ठेवलेली ती अशी वरूनच फोल्ड मारलेली आहे आणि शिलाई मारून घेतली. आणि बाकीचं आता असं साईडनंच अस्तर जोडून घेणार आहे आणि जास्तीचा उरलेला भाग कापून घेतला.
कारण साडीचं कापड भरपूर असल्यामुळे काही आपल्याला प्रॉब्लेमच नाही, कपडा थोडा कमी जास्त झाला तरी. आणि दोन्ही साईडनं अशाच पद्धतीने जोडून घेते, वरून फोल्ड मारते बघा या पद्धतीने, आपल्या जिथं आपण नाडे वगैरे लावतो अशा पद्धतीने. आणि बाकीचं मग आपल्या सिंपल पद्धतीने जोडून घ्यायचं. आणि छान अशी पिशवी तयार झालेली आहे. छोटी खूप झाली आहे, पण पुढच्या वेळेला अजून लक्षात आलं तर माझ्या मोठी कशी करायची म्हणून म्हटलं आपण नवीन नवीन अशा या पद्धतीने शिकत राहतो. अशा पद्धतीने बघा फोल्ड करून घेतली आणि इथे पहिले व्यवस्थित बघावं लागते या सगळ्या गोष्टी. आणि कोणतीही गोष्ट करणं सोपी असते, पण कधी कधी आपल्याला व्यवस्थित करण्यामध्येच थोडा वेळ जाते आणि नवीन नवीन गोष्टी शिकायलासुद्धा मिळतात. आणि आता मी करून घेते नाडे. नाडे करताना मध्येच सुईचा दोरा निघाला आणि तोच घालण्यामध्ये थोडा टाईम गेला. मध्ये मध्ये हे प्रॉब्लेम चालूच राहतात. चला आता या पद्धतीने पटकन नाड्या लावून घेते. नाडे लावले की पिशवीला सर्व जोडून घेते. जोडलं की झालं, आपली पिशवी तयारच होणार आहे. बघा या पद्धतीने नाडे लावलेले आहे मी. आणि मध्येच मुलगी इथं मध्ये मध्ये करत होती माझ्या, मुलांचं असं चालूच असते. बघा या पद्धतीने सर्व पिशवी नाडे लावल्यावर जोडून घ्यायची चारही बाजूनं आणि उरलेला जास्तीचा कपडा कापून घेते. आणि खूप छान पिशवी तयार झालेली आहे, ते तुम्हाला पुढे दाखवतेच. आता थोडंसंच राहिलं, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला कळेल आपली पिशवी कशी झाली. तर आवडलं तर नक्कीच तुम्ही पण करून बघा या पद्धतीने. पूर्ण आता पिशवी जोडून झालेली आहे आणि जोडल्यावर पूर्ण उरलेला भाग जास्तीचा आहे तो कापून घेते. या मशीनच्या शिलाई खूप जास्त पक्क्या येतात बघा या पद्धतीने, त्याच्यामुळं पिशवी खूप जास्त अशा शिलाई मारावं लागत नाही. आणि बघा आता जास्तीचा कापड मी कापून घेते लगेच आणि छान आता पलटून घेते. पलटवल्यावर तुम्हाला दाखवते आपली पिशवी खूप सुंदर अशी झालेली आहे ते. आणि मला तरी खूप आवडले, तुम्हाला आवडले तर नक्की सांगा. चॅनलला आवडलं तर धन्यवाद.
बघा मैत्रिणींनो, पिशवी शिवणं खूप सोपी होती, पण पहिले मी उलटीच जोडून ठेवली ते. घाईघाई काम केले की असं होते आणि काम वाढते. मला एका साडीचा किती हा उपयोग परत दाखवायचा होता तुम्हाला, पण आज ही पिशवीच झाली. आता 2-3 दिवस आपण एक एक उपयोग बघू, जसं शिवणं झालं तसं बघू, कारण तेच करत राहिलं तर बाकीचे कामं आपले राहून जातात. झाडझुडीची सुद्धा वेळ झाली आणि सगळे बोलतील की आपण हे कामं सोडून दुसरेच कामं करत बसले तर कसं काय, म्हणजे आपल्याला बाकीचे पण बघावं लागते. बघा या पद्धतीने सुंदर आणि क्यूटसी पिशवी तयार झाली आपली. दोन रंगामध्ये बऱ्याचदा आपल्या अशा पट्ट्या उरलेल्या असल्या कपड्यामधल्या वेगवेगळ्या रंगाच्या, त्या पद्धतीने उपयोग करू शकतो आपण. उसवल्यामुळे थोडा कापड मला कापावं लागला ना, अशा पद्धतीने छोटीशी झाली पण खूप सुंदर पिशवी झालेली आहे. बघा किती छान पिशवी आहे ही तयार झालेली आहे आपली आणि शिवायला सुद्धा सोपी.